मी मानेल की उमेदवार निवडा निवडीमध्ये थोडासा वेळ गेला, परंतु अत्यंत योग्य असा उमेदवार तुम्ही येथे दिलेला आहे, हे पहिलं मला मान्य करा. Sangram Jagtap यांना मी विधानसभेमध्ये पाहिलं. विधानसभेमध्ये अत्यंत शांततेनं पण व्यवस्थित पद्धतीनं काम करणारा, लोकांचे प्रश्न मांडणारा अशा प्रकारचा Sangram भैया. परंतु मी ज्यावेळेस माहिती घेण्याचा प्रयत्न केला की कशा पद्धतीचं नगरमधलं काम आहे, तर महापौर म्हणून केलेलं काम सुद्धा अत्यंत उल्लेखनीय Sangram भैयाचं राहिलं. आणि ज्यावेळेस आमदार म्हणून ते काम करायला सुरुवात केली त्यावेळेस शहरामध्ये लोकांचा जिव्हाळा, प्रेम संपादन करणं जे आमदार म्हणून काम करावं लागत असतं ते आज Sangram भैयाने नगर शहरामध्ये मिळवलेलं मला दिसत आहे. आणि असा उमेदवार जो अत्यंत जिव्हाळा निर्माण करतो, प्रेम निर्माण करतो, जनसामान्याच्या अंतःकरणापर्यंत जाऊन पोहोचतो, असा उमेदवार तुम्ही दिला, यामध्ये पवार साहेबांचे मला इथे आभार मानायचे. खरं म्हणजे खूप मोठी संधी Sangram भैयाला साहेबांनी दिलेली आहे. मला असं पुढच्या काळामध्ये असं वाटतं की एक टीम मला कायम असे दिसते लोकसभेमध्ये काम करणारे जे आहेत महत्वाचे, ज्योतिरादित्य शिंदे आपल्याला तिथे दिसत आहेत, सुप्रियाताई आपल्याला दिसतात, त्याचबरोबर सचिनजी पायलट आपल्याला दिसतात, की जे नाव आपल्या सगळ्यांना माहिती का ही नाव म्हणजे भारताला माहिती झाली तरुण मंडळीची, की ते पुढच्या काळामध्ये काहीतरी करतील अशा प्रकारची ही सगळी तरुण व्यक्तिमत्व आहे. Sangram भैयाला मी एकच सांगेन की इथून खासदार होऊन गेल्यानंतर त्यामध्ये Sangram भैयाचं नाव दिसलं पाहिजे. काम असं करा की तरुण फळी जी पुढच्या नेतृत्वाची त्यामध्ये नाव दिसावं, ही अपेक्षा आपण साहजिकपणे एक तरुण चांगला आमदार ज्यावेळेस पाठवतो त्यावेळेस त्याला जिथे अडचणीत येईल तिथे शेतकऱ्याला मदत हा निर्णय आमच्या कॅबिनेटचा असायचा. त्या कधी पैशाचा विचार आम्ही केला नाही, ऑनलाईन फॉर्म भरायला कधी लावले नाही, फोटो काढून ठेवायला सांगितले नाही. शेतकरी दिली पाहिजे मदत हे बोलणारे आपले सगळे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री असायचे आणि आम्ही त्या पद्धतीने काम करायचो. ऊसाच्या शेतकऱ्याला त्यावेळेस मदत दिली, कापसाच्या शेतकऱ्याला मदत आपण द्यायचो, तुरीची शेतकऱ्याला मदत आपण द्यायचो, सोयाबीनच्या शेतकऱ्याला द्यायचो, आंब्याला मदत असायची. एवढंच नाही तर एकदा असा विषय आला की कोकणामध्ये म्हणजे माशांचा दुष्काळ पडला, आम्ही त्यालाही मदत जाहीर केली. कोणाकरता करत होतो आपण हे सगळं? सर्वसामान्य माणसाकरता करत होतो. तो असा युपीएचा कालखंड होता. या पाच वर्षामध्ये कसं, त्यावेळेच्या पाच वर्षामध्ये एक मुद्दा खूप चांगल्या पद्धतीने नरेंद्र पाटलांनी सांगितला. त्यांनी सांगितलं की कर्जमाफीचा निर्णय आम्ही घेतला केंद्रामधून पवार साहेबांनी, राज्यामधून आम्ही.
ज्या दिवशी आदल्या दिवशी निर्णय झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुमचे पैसे वर्ग झालेले होते, तुमच्या जे जे द्यायचं आम्हाला ते पूर्णपणे दिलेलं होतं. दुसऱ्या दिवशी एका दिवसामध्ये सगळीकडे पैसे जमा झाले. असा क्रांतिकारक निर्णय आपण घेतला होता. आणि एवढं करून मिळालं काय? राजा उदार झाला, हाती भोपळा दिला. हे चित्र आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अनुभव तुम्ही घेतला असेल, यांना शेतकऱ्याबद्दल कोणतीही दया नाही. निवड शेतकरी सोडून द्या, व्यापाऱ्याबद्दल सुद्धा नाही, छोट्या कारखानदाराची नाही, सगळी अर्थव्यवस्था उद्ध्वस्त आहे. तुम्हाला विचारायचं असेल तर या बाजारपेठेत जा, विचारा दीपावली कशी झाली, आपल्या काळात कशी होत होती चौदा सालाच्या अगोदर, आता कशी झाली, ते सांगतील तीस चाळीस टक्के सुद्धा दीपावली राहिली नाही, धंदा होत नाही असं सगळे म्हणतायत. हे चित्र निर्माण झालं आपल्याला सगळ्यांना दिसतंय. आणि म्हणून कोणत्या परिस्थितीत आपल्यावर महत्वाची जबाबदारी आहे. हे नरेंद्र मोदी यांचं फसवं सरकार. आता सध्या भाषणं चाललीत, चौदा सालचं भाषण एकदा ऐका आणि आताचं भाषण ऐका. आता काही मुद्दा नाही त्यांच्याकडे. आताच्या भाषणाला भोकड आर्ग्युमेंट म्हणतात. म्हणजे ज्यावेळेस केस चांगली नसती त्यावेळेस जे करायचं ते भोकड आर्ग्युमेंट, ते भोकड आर्ग्युमेंट चाललंय. मुद्दाम ऐका, तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. बनवा बनवी चालली, कशी तरी दिशाभूल करण्याचं काम चाललेलं आपल्याला दिसेल. आपल्याला हे सरकार घालवायचे, पुन्हा एकदा युपीएचं सरकार आपल्याला आलं पाहिजे, पुन्हा आपल्याला राज्यामध्ये सुद्धा congress rashtravadi सरकार आलं पाहिजे, त्याच्याकरता सगळ्यांना काम करायचं हे या नेत्यांनी सांगितलं. खरं जे उमेदवार आता तुम्हाला तर मोदी घालवायचे, त्याच्याबरोबर उमेदवारच आलाय तसं सुईचाच घालवण्यायोग्य. आता ते आले खरे इकडं, बाल हट्ट उभंच राहायचं मला.
बॅलन्स वाचले इथंच पाय ना, एकूण जवळ दिसतंय तुम्हाला दिसतं ते तुम्हाला मला दिसतं इथं हे बघ ना, तूच बघ ना आता.
अरे हट्ट हट्ट करावा पण कोणता हट्ट करावा, कोणत्या वयात कोणता हट्ट करावा? आणि सगळे घरचे निघाले आता पुरं करायला, पूर्ण करायला.
लांब दिसतंय काय काय मला कुठून दिसतंय मला काय.
चित्र काय दिसतंय आपल्याला? मला तर असं वाटतंय दक्षिण नगरमध्ये फिरतोय, बोलतोय लोकांशी, कोणत्या परिस्थितीमध्ये हा हट्ट काय पुरवला जाईल असं मला दिसत नाही. आपल्याला अत्यंत चांगल्या प्रकारचा उमेदवार आपल्याला Sangram भैयाच्या रूपाने मिळाला, ते त्यांना आपण मदत केली पाहिजे. मी सहज म्हणून सांगेल की आता अनुभव तुम्हाला पूर्वी आलेला आहे, पूर्वी अनुभव आलाय, काही वर्ष खासदारकी इकडे झाल्यानंतर पुन्हा तिकडे उत्तरेकडे उभं राहण्याकरता आले, त्यावेळेस म्हणले आता दक्षिण भागामध्ये सगळी सुबत्ता आली, तिथले सगळे प्रश्न मिटलेत, आता पुन्हा उत्तरेत प्रश्न झाले, मी आता तिकडे आलो म्हणे. आता आता तुम्हाला सांगतो कसं वागणं असतं, काय वेगळं सांगण्याची फार आवश्यकता नाही. खरं म्हणजे इथे भाषण पाय व्हायला पाहिजे होतं, जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा घुलेताईंचं भाषण व्हायला पाहिजे होतं. अध्यक्षपद कौतुकानं दिलं अनेक वेळा. आता अनुभव काय येतो घुलेताई, ते भाषण महत्वाचं आहे आमच्या. तुमचे तरी कामं नीट होतात का? तुमचे तरी बंधारे तुम्ही देता का दुसरे देतात? खरं बोलायला हरकत नाही, काही बिघडत नाही, चांगल्या करता खरं बोलायचं आपल्याला. ते काय सांगतील तुम्हाला? आता आमचे सगळे नेते मंडळी इथं बसली, काळजी काही ना भेटतील भेटतील म्हणतील, काही नाही पुढे काही काळजी करू नका, आम्ही काही ग्रामपंचायतमध्ये पाहणार नाही.